शंभो शिव. बघूया वासुदेवाला धर्म घाला कोण माऊली येते का?
लिंबोणीच्या झाडामागे सेल्फी काढला ग बाई, आज माझ्या सेल्फीला लाईक्स का ग येत नाही? लिंबोणीच्या झाडामागे सेल्फी काढला ग बाई. तू कोण आणि केव्हा आलास?
तू सेल्फी काढत होतीस तवाचा.
बरोबर, तुझं नाव काय?
माझं नाव वासुदेव.
वासुदेव हे नाव आहे की आडनाव?
हे पण नाव आहे, नाव आहे का नाव? वासुदेव म्हणजे साक्षात कृष्णाचा भक्त.
अच्छा, म्हणजे तुझ्या मिस्टरांकडे आलास. थांब हं, बोलवते त्यांना. कृष्णा, ए कृष्णा.
हो बाई, इकडे या, इकडे या, इकडे या. तुमचा कृष्ण वेगळा आणि आमचा कृष्ण वेगळा. तुमचा कृष्ण बाई माणूस, हा माणूस बाई, आणि आमचा कृष्ण साक्षात देव.
हा हा हा,
त्याच्या नावानं दान मागतोय. दान द्या बाई, वासुदेवाला दान द्या.
दान म्हणजे काय?
ऐकलं का ताई? ही नव्या जमान्याची बाई, हिला वासुदेव माहित नाही, दान काय द्यायचं माहित नाही. ओ बाई, चालेल काही घेऊन या दान.
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
ऐकलं का? सकाळचं 6 वाजले, कानावर देवा दिकाची गाणी पडायची का? त्याचं बी 12 वाजवलं. हो बाई, येताय ना?
मग चला चला.
काय गाणी चालली आहे?
अहो, आमच्या बहेगावातच कार्यक्रम आहे, येताय ना तुम्ही तिकडे?
हो हो, बेल्हेचा उत्सव, लाणी महोत्सव, तमाशा महोत्सव आणि आता या वर्षीपासून लोककला महोत्सव.
हो, यावर्षी तर बरेच वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत, तुम्ही येताय ना?
वा वा वा, सगळ्यांचा संगम आहे. बर बर बर, येणार मी, पण दान आणलंस का तू?
अरे विसरलेच. दान म्हणजे नेमकं आणायचं तरी होतं काय?
ऐकलं का ताई? तिला दान सुद्धा माहित नाही. राहू दे, आता हिच्या घराण्याचा उद्धारच करतो. ही काय दान घेऊन येईल असं वाटत नाही. बाई, तुझ्या सासूचं नाव?
स्वाती,
स्वातीच्या नावाने दान पावलं. सासऱ्याचं नाव?
शशिकांत.
शशकांच्या नावाने दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं.
तू नाचतोस मात्र भारी. तुझा व्हिडिओ काढून ना इन्स्टावरतीच टाकते.
म्हणजे माझा फोटो काढतीस म्हण की.
आता याला काय कळतंय व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा. नाच नाच, तुझा व्हिडिओज काढते.
हा, तुझं नाव काय म्हणालीस?
कल्याण.
इधर कल्याणी दिसते. कल्याणी बाईनं धर्म केला,
हा वासुदेव मला किती काही मोलाचं तत्वज्ञान सांगून गेला, पण मी मात्र त्याची थट्टा केली. तुम्ही मात्र असं करू नका. दारी आलेल्या वासुदेवाला दान द्या व आपल्या हरवत चाललेल्या लोकसंस्कृतीचं जतन करा. धन्यवाद.
शेवटी का होईना या अलीकडच्या काळात मॅडम साहेबांना उपस्थित.